आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
घेरडी चलो घेरडी चलो घेरडी. हक्काच्या लढ्याला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्र येऊया. शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांग, मच्छीमार आणि मेंढपाळ बांधवांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित शेतकऱ्यांचा असूड मेळावा, एल्गार शेतकरी कर्ज मुक्तीचा.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची आचारसंहिता अद्याप लागू झाली नसली तरी तालुक्यातील एकूण राजकारण तापताना दिसतंय. त्याचं कारणही तसंच आहे. जवळा जिल्हा परिषद गटातून माजी जिल्हा परिषद सदस्य Atul Pawar यांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला Atul Pawar यांनी पाठिंबा देऊन भरघोस मताचं दान दिलं होतं. त्यावेळेस शेतकरी कामगार पक्षाकडून Atul Pawar यांना शब्द देण्यात आला होता. हा शब्द पाळून शेतकरी कामगार पक्ष आपल्याला जवळा गटातून उमेदवारी देईल असा विश्वास Atul Pawar यांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना व्यक्त केला आहे. मंडळी, दोन हजार सतरा साली झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत Atul Pawar यांनी एखतपूर जिल्हा परिषद गटातून तब्बल सहा हजार सातशे मतांचं मताधिक्य घेऊन विजय संपादन केला होता. त्यांच्या विरोधात उभे असलेले शेतकरी कामगार पक्षाचे शहाजी नलवडे यांचा प्रचंड मताधिक्यानं त्यांनी पराभव केला होता. विशेष म्हणजे Atul Pawar यांचा त्या भागात असलेला व्यापक जनसंपर्क त्या निवडणुकीवर प्रभाव टाकणारा होता. दोन हजार सतरा साली Atul Pawar यांनी एखतपूर जिल्हा परिषद गटातील एखतपूर आणि वाकी शिवणे या पंचायत समिती गणावरही आपला झेंडा फडकवला होता. त्यांच्या या विजयाची जिल्हाभरात मोठी चर्चा झाली होती. तेच Atul Pawar आता जवळा जिल्हा परिषद गटातून उभे राहण्याच्या तयारीत आहेत. दोन हजार सतरा साली एखतपूर जिल्हा परिषद गटातून निवडून आल्यानंतर Atul Pawar यांनी एखतपूर जिल्हा परिषद गटात कामांचा डोंगर उभा केला. Atul Pawar यांनी एखतपूर गटामध्ये स्वखर्चातून तब्बल सव्वा चार कोटी रुपयांची कामं केली आहेत. याशिवाय त्यांनी शासकीय निधीतून पन्नास कोटी रुपयांची विकास कामं या गटात केली आहेत. त्यामध्ये रस्ते, जलसंधारण, बंधारे, शाळा खोलींची दुरुस्ती तसेच नवीन शाळा खोल्यांची निर्मिती, याशिवाय पथदिवे अशी अनेक कामे त्यांच्या कार्यकालात मार्गी लागली आहेत.
Atul Pawar हे निवडून येताच त्याच वेळेस जलजीवन योजना देशभरात जाहीर झाली होती. या जलजीवन योजनेचं सर्वेक्षण होत असताना आपल्या जिल्हा परिषद गटातील जास्तीत जास्त गावांचा त्यामध्ये समावेश व्हावा यासाठीही Atul Pawar यांनी प्रयत्न केले होते. Atul Pawar यांनी कोरोनाच्या काळामध्ये मेडशिंगी येथे बंद अवस्थेत असलेला दवाखाना सुरू करून त्यांनी त्या ठिकाणी प्रशस्त आणि सर्व सुविधांनी युक्त असं कोविड सेंटरही सुरू केलं होतं. या कोविड सेंटरची जिल्ह्यात मोठी चर्चा झाली होती. मेडशिंगी इथं सुरू झालेल्या कोविड सेंटरमुळं अनेक रुग्णांना जीवदान मिळालं होतं. मंडळी, राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये जवळा पंचायत समिती गण आणि वाडेगाव पंचायत समिती गण या दोन गणांचा समावेश होतो. जवळा जिल्हा परिषद गटामध्ये जवळा गाव तसेच वाकी घेरडी, वाणी चिंचाळे, आलेगाव, मेडसिंगी, बुर्लेवाडी, वाडेगाव, राजापूर, सावे, बामणी, देवळे, मेथवडे, मांजरी, संगेवाडी या गावांचा समावेश होतो. याशिवाय बुर्लेवाडी या एका वाडीचाही या जिल्हा परिषद गटामध्ये समावेश आहे. जवळा जिल्हा परिषद गटात चाळीस हजाराहून अधिक मतदान आहे. मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटातील सावे, बामणी, देवळे, मेथवडे, संगेवाडी, बुर्लेवाडी आदी आठहून अधिक गावांवर Atul Pawar यांचा प्रभाव आहे. या अनेक गावांमध्ये यापूर्वी Atul Pawar यांनी विकास कामं केली आहेत. अनेक गावांमध्ये Atul Pawar यांचा नेहमीचा मोठ्या प्रमाणातला जनसंपर्क आहे. मंडळी, जवळा जिल्हा परिषद गट हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजला जातो. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख हे जवळा गावचेच. जवळा जिल्हा परिषद गटामध्ये मागील पंचवार्षिक निवडणुकीत दीपक आबांच्या गटाच्या स्वातीताई कांबळे या महिला एस सी आरक्षित प्रवर्गातून निवडून आल्या होत्या. त्यांनीही या जवळा जिल्हा परिषद गटात भरीव अशी कामं केली आहेत. सध्याच्या बदललेल्या प्राप्त परिस्थितीमध्ये युती आघाडींच्या राजकारणात जवळा जिल्हा परिषद गटाची जागा नेमका कोणत्या पक्षाकडे जाते यावर उमेदवारीची सर्व गणित अवलंबून असणार आहेत. कारण जवळा जिल्हा परिषद गटातून शेतकरी कामगार पक्षाकडून विश्वजित तथा भैया घुले हेही इच्छुक आहेत. याशिवाय दीपक आबा साळुंके पाटील यांचे सुपुत्र ॲडव्होकेट यशराजे साळुंके पाटील यांनीही या गटातून निवडणूक लढवावी असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
तर आता दुसरीकडं Atul Pawar यांनी जवळा जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली. मंडळी, युती आणि आघाडीच्या राजकारणामध्ये जवळा जिल्हा परिषद गट कोणाच्या ताब्यात जातो यावरून उमेदवारीची गणित अवलंबून असली तरीही Atul Pawar यांनी सांगोला पॉलिटिक्सची दिलेल्या माहितीनुसार मागील विधानसभा निवडणुकीत जिल्हा परिषद निवडणुकीचा शब्द आपल्याला मिळाल्याची माहिती Atul Pawar यांनी दिली. त्यामुळं शेतकरी कामगार पक्ष हा Atul Pawar यांना दिलेला शब्द पाळणार का की यापेक्षा वेगळा काही निर्णय घेणार हे आपल्याला आगामी काळात समजणार आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
चलो घेरडी, चलो घेरडी, चलो घेरडी. हक्काच्या लढ्याला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्र येऊया. शेतकरी, शेतमजूर, कामगार, दिव्यांग, मच्छीमार आणि मेंढपाळ बांधवांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित शेतकऱ्यांचा असूड मेळावा, एल्गार शेतकरी कर्ज मुक्तीचा.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.